सध्याचा वाहतुकीची जी काय हायवेला होत असणारी गर्दी आणि पुण्याला पोहोचण्यासाठी लागत असणारा वेळ हा कुणीही सांगू शकत नाही तुम्ही किती तासात पोचाल किंवा पुण्यातून निघालो किती तासात घरी याल कारण सगळ्या ज्या पतसंस्था आहेत प्रत्येकाला पुण्याला जावंच लागतं डी डी आर ऑफिस त्या ठिकाणी आहे कमिशनर ऑफिस तिथं आहे जॉईंट रजिस्ट्रार आहेत अनेक केसेस चालतात जिल्हाधिकारी कार्यालयात जावं लागतं ताबे घेण्याच्या नोटीससाठी अनेक कामं असतात पुण्याला येणं इतकं अवघड झाले आणि इतकं खाऊ झालं आणि इतकं खर्चिक झाले की पतसंस्था मेटा कुठे ले आल्यात त्यामुळे आता असं वाटायला लागले की जर जसं मनसरला ससून हॉस्पिटलनंतर जिल्हा उपरुग्णालय झालं मनसरला झालं तर पुण्याला जाणारी केस आता मंचरपर्यंत थांबायला लागले आपण तसं जर आपण डी डी क डी आर कार्यालयाची जर शाखा दोन तीन तालुक्यासाठी समजा शिरूर असेल खेड मनसर जुन्नर तीन चार तालुक्यासाठी जर मनसर या ठिकाणी हायवेला आणलं किंवा जुन्नरला जुन्नर तालुक्यात आणलं <laughs> तर हा जो हेल्पट आहे तो पुण्याचा वाचेल आणि फार मोठं प्रत्येक संस्थेचा खर्च वाचेल आणि व्याप वाचेल आणि त्रास होणारा वाचेल तर ही एक आमची मागणी राहणार आहे आणि मगाशी अशी माझा शेतीसंदर्भात एक सुटलेला प्रश्न असा आहे की जो काही अवकाळी पाऊस आणि प्रचंड धुकं पडलं त्याच्यामुळं जो मा द्राक्ष माल तयार व्हायला आला होता त्याला चिरा पडल्या तर चिरा पडलेल्या मालामध्ये माश्या वगैरे उंगरट घुंगर उघून त्याला पाणी सुटलं आणि तो माल कुठंच विकण्याच्या लायकीचं राहिला नाही पर त्यात जे व्यापारी घेत होते त्यावेळेला एकशे दहा एकशे पंधरा रुपये किलोनी सौदे झाले होते बांगलादेशच्या व्यापाऱ्याचे तर ते त्या लोकांनी लगेच ते लो माल घ्यायचे बंद केले त्यांनी रेट आणली पन्नास रुपये साठ रुपये सत्तर रुपयावर म्हणजे शेतकऱ्याचं चाळीस पन्नास रुपयाचं किलोला नुकसान झालं त्यातून दुसरा अशा अर्थ निर्माण झाले की बांगलादेशचा जो माल आपला जातो आहे शेवटी तो एक्सपर्ट होते त्या गव्हर्नमेंटने पंच्याऐंशी रुपये किलोला ते टॅक्स लावतात पर किलो तो आता एकशे दहा एक रुपये केला आहे म्हणजे पंचवीस रुपये पर किलोला त्यांनी वाढवला टॅक्स त्यामुळं शेतगी तर घेणारी खरेदी ॲटोमॅटिकच तेवढी पंचवीस रुपयांनी कमी राहते माझं म्हणणं असं त्यावेळेला आम्ही आजदादा यांना सांगणार आहोत की बा तुम्ही केंद्रामध्ये बोलून घ्या कृषी मंत्रालयाशी किंवा अमित शहा साहेब असेल कोणी त्याच्याशी संबंधित परदेशी व्यापाराशी तर हे जे एकदम पंचवीस रुपये वाढले ते दोन पाच रुपये दहा रुपयेपर्यंत ठीक आहे ना कारण बांगलादेशचे व्यापारी त्यांनी आम्हाला विनंती केली की तुम्ही सांगावा तुमच्या नेते मंडळी नका हा टॅक्स कमी जर झाला तर तुम्हाला शेतकऱ्यांना आम्हाला दोन रुपये जास्त देता येतील तर तोसुद्धा तो प्रश्न त्या ठिकाणी आम्ही मंडळी वा मांडणार आहोत विशेषतः ज्यावेळेला कोस्ट रोच्या उधवडणाला बरेचसे शेतकरी त्या ठिकाणी शे दोनशे येतील द्राक्ष बागादार तर अजितदानासुद्धा त्या ठिकाणी हा प्रश्न लेखी आणि तोंडी स्वरूपात मानला जाणार आहे खर्च हिला सगळा खर्च तीन कोटीच्या आसपास आला आहे काय झालंय की आपण खाली पार्किंगसाठी एक तळमजला घेतलेला आहे आणि आता आपण ज्या ठिकाणी बसलोय हे कॉन्फरन्स हॉल आपण केला आहे गावातला परिसरातला कुठलाही कार्यक्रम असो याला कुठेही याला नकार नाही हां तुम्ही याचं काही लाईट वगैरे आपला जो खर्च होईल तेवढं हे करा आणि या ठिकाणी चांगला कार्यक्रम घ्या म्हणजे अगदी एअर कंडिशन वगैरे बसवलेला हॉल आहे या ठिकाणी इलेक्ट्रिक तुम्ही बोर्डर वगैरे सगळं ट्रेनिंग वगैरे देऊ शकता आज सव्वाशे ते दीडशे लोकांची बसायची कॅपॅसिटी आहे हा एक हॉल केला आहे खाली मिटिंग हॉल आहे खाली कार्यालय आहे बांधताना असं बांधलं आहे की पुढची आपण पंचवीस तीस वर्षाची काळाचं पावलं पाहून आपण ही इमारत बांधलेली आहे आता भविष्यात इमारतीवर काय परत ह्या ठिकाणी खर्च होण्याचं काहीच कारण नाही काहीच कारण नाही तसं आणि दुसरं असं की आपण ह्या ठिकाणी इमारतीला जो काही इलेक्ट्रिकचा खर्च येणार आहे तो वाचवण्यासाठी आपण संपूर्ण वरच्या मजल्यावर टेरेसवर एक सतरा वी आरचं आपण या ठिकाणी सोलरचं युनिट बसवलं आहे की जेणेकरून संस्थेला आपला हा खर्च येऊ नये एवढंच नाही तर आपल्याला याच्यातनं काय उत्पन्न मिळावं कारण एवढी लाईट काही कार्यालयाला लागणार नाही शनिवार रविवार कार्यालय हा आणि रविवारी बंद असतं सुट्टे दिवशी बंद असतं साधारण कमीत कमी शंभर ते सव्वाशे युनिट रोजची वीज तयार होते परंतु आम्हाला काय झालं आहे की दुर्दैवानं आम्ही एम एस ए बीकडं डी पीची मागणी केली परंतु जुनी डी पी जी गावठाणमध्ये आहे त्या ठिकाणी ते म्हणतात लोड शिल्लक नाही त्यामुळं आम्हाला काही कनेक्शन देईना त्यावेळेला आम्ही आमदार साहेबांचं पत्र जोडले खासदारांचं पत्र जोडले आमच्या शरदराव लेंडे साहेबांचं पत्र आहे त्यातून साहेबांनी त्याच्यावर निधी टाकला प्रकरण सँक्शनही झालं मंजूरही झालं कामही सुरू झालं आणि त्यात कुठंतरी आरटीआय का कार्यकर्त्यांनी ते काम आमचं थांबवलं ते काम आम्ही त्याच्यात बराच पुढं जायचा प्रयत्न केला परंतु तो फारच प्रत्यक्षाचा प्रश्न त्या समर्थांनी केल्यामुळं आज आम्हाला आजही विद्युत या ठिकाणी लाईट कार्यालयामध्ये या यशवंतच्या कार्यालयाला कनेक्शन मिळू शकत नाही मग ह्या ठिकाणची रोजची जी काही वीज तयार होणार आहे साठ सत्तर ऐंशी शंभर युनिट ही वीज आमची वाया जाते ही वीज आम्ही एक्सपोर्ट करू शकत नाही एम एस सी बीला ही जर गेली तर संस्थेला कायमस्वरूपी एक उत्पन्नाचं साधन होईल परंतु ही त्या ठिकाणी एखाद्या खोडसाळ प्रवृत्तीच्या माणसामुळं ते, ते काही काम होऊ शकलं नाही बरं आम्ही अनेक ते साहेब म्हणून जे काही अधीक्षक का आहेत त्यांच्याकडे जाऊन प्रयत्न केला पण त्यांनी टोलाटोलीची उत्तरं दिली तर हीसुद्धा मागणी आम्ही त्या दिवशी आजी दादांगर लिखित स्वरूपात कार्यक्रम का एक दिवशी करणार आहोत की एवढ्या मोठ्या सहकारी संस्थेला या ठिकाणी कारक पद्धतीने वागणूक दिली जाते एवढंच नाही डी पीसाठी रवलेले पोल वगैरे केलेले सुद्धा परस्पर काढून नेले कुणाची परवानगी नाही काय नाही काय नाही ते कधी रात्रीचे काढून नेले त्यांचे त्यांना माहिती आम्ही पाहायला गेलो तर तिथं पोलही नाहीत म्हणजे अशा पद्धतीनं मनमानी पद्धतीचा जो काही एम एस सी बीचा कारभार आहे तो अतिशय आम्हाला खंत वाटते असा आहे त्यावर एवढंच नाही त्या कार्यकर्त्यांनी असं वर कळवलं की ही समस्या कुठंतरी आकडा टाकून किंवा अनधिकृत वीज घेते म्हणून यांचं कार्यालय चाललंय तीन वेळा सहावीध स्क्वॉड आलं एम बीचं त्या स्क्वॉडमध्ये कोण कोण असावा नारेंगावचे प्रमुख पिंपौंडीचे प्रमुख आणि इवन या आख्या विभागाचे मंतरचे अधीक्षक अभियंता एक्झिक्युटिव्ह इंजिनियर स्वतः या ठिकाणी धाड टाकायला आले तीन तीन वेळा धाडी टाकून पाहिले त्यांना काहीच मिळालं नाही आम्ही म्हणलं आमचीच वीज जर आम्हाला वापरून सुद्धा शिल्लक राहते ऑफलाईन केलं आम्ही याच ग्रेडिंग वर बॅटरी आहेत स्टॉक आम्ही त्याच्यावर केलेला आहे लाईटचा आम्ही साठवतो अशा पद्धतीनं काय एवढी आ... संस्थेच्या बाबतीमध्ये लोक विचार करतात आम्हाला ते न उलगडणारं कोडं आहे त्या दिवशी आमदार साहेबांच्या कानावर घातले आमदार साहेबांनी पाहू म्हणले पुढं तर यालाही न्याय मिळावा असे या ठिकाणी सभा जेवतीनं माझी मागणी आहे ते विचार काम मला सांगायला आनंद वाटतो की दोन हजार बारा साली बरोबर आहे ना कि गावची पडीक जागा पडली होती आणि अतिशय वाईट अवस्था होते त्या ठिकाणी तर त्या ठिकाणी नामदार अजित दादा ओतूरच्या कार्यक्रमाला ह्या रस्त्याने मधून चालले होते शरदराव लेंडे आमचे मार्गशन घेण्यासाठी ते थांबले होते तर त्याने तो सगळा परिसर वगैरे घाण पाहिले आणि ओतूरच्या कार्यक्रमात ते शरदरावांना बोलले की अरे शरद तुझ्या गावामध्ये फार घाण आहे काहीतरी कर बा तिकडून आल्यानंतर शरदरावांनी आम्हाला शरद रघुनाथ शेटा शिवाजीराव आम्ही बसलो आपल्याला काय करता येईल ते म्हणले आपण इथं गार्डन निर्माण करू मग म्हटलं ठीक आहे रौप्यमहोत्सव संस्थेचा आहे तर आम्ही त्या ठिकाणी गार्डन निर्माण केलं मग यशवंतपद्ध संस्थेने बारा तेरा लाख रुपये त्यावेळेला खर्च केले त्यांनी शिव शरदरावाने आम्हाला कंपाऊंड वगैरे करून दिलं आम्ही त्या ठिकाणी कारंजी तयार केले संपूर्ण वेगवेगळ्या सगळ्या वनस्पतीवरून झाडं लावली ज्येष्ठ नागरिकांना चालण्यासाठी एक मार्गिका तयार केली आणि यशवंतराव चव्हाण साहेबाचा पुतळा त्या ठिकाणी स्थापित केला आणि ते उद्घाटनासाठी आम्ही त्यावेळेला उद नामदार अजितदादानं बोलवलं नामदार अजितदादा आले त्यांनी उद्घाटन केलं हे काम हे त्यावेळेला केलं आधी का आम्ही जी काही गावची स्मशानभूमी आहे त्या ठिकाणी अध्या करण्यासाठी सजावटीसाठी सुशोभीकरणासाठी पंधरा लाख रुपये आम्ही वार्षिक सभेमध्ये मंजूर करून ठेवले हे सुद्धा आम्ही गाव पातळीवर करतोच आधी काय हुशारी विद्यार्थी असतील कोणाला काय अडचणी असतील त्यांचे गणवेश असतील वगैरे आम्ही शैक्षणिक कामामध्ये नेहमी आमचा पुढाकार असतो अशा पद्धतीनं एक सामाजिक ऋण म्हणून आम्ही मंडळी कुठंच कमी पडत नाही कोणी आमच्याकडे काही मागणी केली आम्ही त्या ठिकाणी स्वच्छ करण्यासाठी खर्च तो खर्च यशवंत सहकारी संस्था करते एक कायमस्वरूपी कर्मचारी नेमला गेलाय त्याचा मायन्याचा पगार देतं आता मध्यंतरी ती झाडं इतकी वेगात वाढलीत मला सांगायला आनंद वाटतो की अकरा वर्षामध्ये ती झाडं वीस वीस तीस तीस चाळीस फुट उंची झालीत प्रचंड तर त्या झाडांच्या ज्या मुळे वर आल्यामुळं त्याने काय केलं की बऱ्याच ठिकाणी ती एक ठिकाणी भिंत पडली दोन ठिकाणी तर ती यशवंत पद्धत संस्थेने ती भिंत बांधून घेतली त्या ठिकाणी जे सगळं काही तुटलेलं मोडलेलं कामकाज आहे ते सुद्धा नीट नेटकं करून घेतलं त्याला रंगरंगोटी केली तुटलेले गेट आहे ते सगळं दुरुस्त करून घेतलं त्याला कलर केलं संस्था ती पूर्ण त्याचं मेंटेनन्स संस्थेकडंच आहे आणि संस्था त्याच्यावर <coughs> कुठेही मागं पुढं पाहत नाही खर्च करायला म्हणून सगळे पुढाकार घेतलं तीच आम्हाला पडलेलं मोठं कोड आहे की असं का होतं नेमकं हे माझं सगळ्या गावची जे नेते मंडळी आहेत यांना माझं हे म्हणजे खंत आहे की बाबा कुठं आम्ही कमी पडतो तुम्ही कधी शब्द टाकला आणि आम्ही नाही म्हटलं मग का आपण ह्या गोष्टीला का न्याय देऊ शकत नाहीत असं माझं म्हणणं आहे की सगळे जरी एकत्र एक झालं तर आपण याला न्याय मिळवला पाहिजे ना एवढीच विनंती आहे आमची